महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा सध्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी थेट सरकारमधून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यांनी भर पत्रकार परिषदेत आपल्या केंद्रीय नेत्यांकडे आपल्याला या सरकारमधून मुक्त करण्याची मागणीसुद्धा केली आहे. त्यांनी भर पत्रकार परिषदेत अशा प्रकारची मागणी करणं हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक भूकंपापेक्षा कमी नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळात काय काय घडामोडी घडतात ते पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. जाणून घेऊया मित्रांनो, काय आहे ही गोष्ट. महाराष्ट्राच्या राजकारणात आता एक नवा भूकंप आला आहे, कारण उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे. महाराष्ट्रात भाजपच्या झालेल्या पराभवाची जबाबदारी आपणच स्वीकारत असून केंद्रीय नेतृत्वाने आपल्यावर उपमुख्यमंत्री पदाच्या जबाबदारीतून मला बाजूला करावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आपल्याला संघटनेसाठी काम करायचं आहे अशी भावना व्यक्त केलेली आहे Devendra Fadanvis यांनी. त्यामुळे एकच खळबळ उडालेली आहे. Devendra Fadanvis यांच्या या भूमिकेवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीसुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले की एका निवडणुकीत सर्व काही संपत नसतं. एका निवडणुकीत हारजीत झाली म्हणून आपण काही खचून जाणारे नाही आहोत. त्यांनी भावना व्यक्त केल्या असतील, पण टीम म्हणून आम्ही एकत्र काम करत राहणार अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली. समोर मुख्यमंत्री म्हणाले की मुंबईत तर आम्हाला दोन लाख जास्त मतं मिळालेली आहेत, त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून काम केलेलं आहे. सगळ्यात जे काही यश अपयश आहे ही आमची सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे असं आम्ही समजतो. आम्ही टीम म्हणून हे काम केलेलं आहे. राज्यात देखील खूप चांगलं काम झालेलं आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis, मी आणि अजित पवार असतील, आम्हाला पुढे देखील राज्यासाठी एकत्र काम करायचे आहे अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर आमच्या या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.